हाय, हॅलो, नमस्ते मित्रांनो. आज आपण बघूया महाराष्ट्र शासनची सरळ सेवा भरती. जालना शहर येथे नगर परिषद आता महानगरपालिकामध्ये बदल झाले आहे. महानगरपालिका आकृतीबंधात बदल झाले आहे. तर महानगरपालिकामध्ये भरपूर भरती निघालेली आहे. आठशे त्रेसष्ट जागा आहे. त्यामुळे आवर्जून सगळ्यांनी अर्ज करावा आणि ज्यामध्ये जी कला आहे त्यासाठी ते पद आहे. तर आपण बघूया काय आहेत पूर्ण पदे आणि शासन निर्णय क्रमांक आणि शासनानुसार आलेली जागा याविषयी पूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. आणि आवर्जून सर्वांनी हा व्हिडिओ बघावा, कारण परमनंट भरती आहे. सरळ सेवा महाराष्ट्र शासनाकडून आलेली जालना शहरसाठी मान्यताप्राप्त महानगरपालिकासाठी ही भरती सुरू झाली आहे. तर यामध्ये आयुक्तापासून, माननीय आयुक्तापासून तर माळीपर्यंत टोटल पदे आहेत. टोटल पदे म्हणजे सातशे त्रेसष्ट पदे आहे. तर यामध्ये आपल्याला खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि कसा अर्ज करायचा आणि कधी त्याचा निकाल आहे आणि किती जागा आहे, कशा कशा विषयी आहे आणि किती पगार आहे याविषयी सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओद्वारे घेऊ. तर बघूया महाराष्ट्र शासन जालना शहर महानगरपालिकेचा पूर्ण आकृतीबंध मान्यता दिलेली आहे आणि आयुक्त संचालक नगर परिषद संचालनालय मुंबई यांच्या आदेशानुसार ही भरती करण्यात आली आहे. तर आपण पुढील माहिती घेऊ. आपल्यासाठी महत्वाचं आहे जागा आणि पेमेंट. तर ते तर आपण पुढे बघणारच आहे, पण काही महत्वाचं पण आहे ते आपण बघूया. जालना शहर महानगरपालिका ड वर्ग महानगरपालिका आहे. महानगरपालिकेचे एकूण क्षेत्रफळ शहाऐंशी चौरस किमी इतके आहे. नगर परिषद असताना त्यांचे रक्षण पदाधिकारी आयुक्त तथा संचालक नगर परिषद मुंबई यांनी दिनांक नऊ मे दोन हजार पाच रोजी आदेश काढला होता की महानगरपालिका मध्ये त्याचा आकृतीबंध व्हावं आणि ते आता झालेलं आहे. तर मग तुम्ही बघू शकता इथं आपल्याला मार्किंग दिली आहे की जालना नगर परिषद शहर महानगरपालिकेचे रूपांतर झालेले महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये. तर अधिनियम तरतुदीनुसार जालना शहर हे पदसंख्या निश्चित करून भरली जात आहे. तर आपण हे सर्व तर आपल्याला माहीतच आहे, पण सरळ सेवा भरती असल्या कारणाने हा व्हिडिओ मी प्रसिद्ध केला आहे आणि बऱ्याच जणांना याचा फायदा होणार आहे. तर आपल्या वर्गमित्र, मैत्रिणी आणि बऱ्याच जणांना हा व्हिडिओ पाठवा, कारण खूप महत्वाचा आहे. जागा आहेत टोटल आठशे त्रेसष्ट, तुम्ही बघू शकता.
थोडस झूम करून दाखवते. हे बघा, आठशे त्रेसष्ट पदासाठी ही भरती आहे. आणि त्याचप्रमाणे चला आपण बघूया शासन निर्णय काय आहे. तर परिशिष्ट पाच आणि परिशिष्ट एक, दोन, तीन, चार आणि पाच अशा पाच परिशिष्टानुसार शहर महानगरपालिकेत टोटल पदे काढली गेलेली आहेत. तर हे बघा, सदर शासन महाराष्ट्र शासनाचा ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. ब तुम्ही बघत आहात W W dot com Maharashtra dot com government in या सर्व, आणि हा हेल्पलाईन नंबर आहे, याच्यावर तुम्ही काही प्रॉब्लेम असल्यास कॉल करू शकता. तर आपण पुढील माहिती घेऊया. शासन डिजिटल स्वाक्षरीने हा जी आर काढण्यात आलेला आहे. तर चला आपण आपलं मुख्य कारण आहे पद भरती काय काय आहे. तर मुख्य सचिव मंत्रालय मुंबई येथून हा भरती जी आर आलेला आहे. तर परिशिष्ट क्रमांक एक मध्ये बघूया आपण पद मंजुरीचं तपशील काय काय आहे. तर एकूण जागा बघा, तुम्हाला हे दिसतच आहे, आठशे आठशे त्रेसष्ट जागा आहे, त्यानुसार ही भरती आहे. चला तर मग पुढील माहिती घेऊया. सौ निर्गह पदनाम, मंजूर पदे आणि स्थायी पदे. ठीक आहे. तर वर्ग तीन मध्ये आहे प्रशासकीय अधिकारी, तसेच अधीक्षक प्रशासकीय अधिकारी तीन, विधी पर्यवेक्षक सहाय्यक अधिकारी पाच, असे हे टोटल पदे आहेत. बघा, थोडं झूम करून दाखवते. आणि त्यानुसारच त्यांची संख्या पण इथं आपल्याला दिलेली आहे, एक, तीन, पाच याप्रमाणे. तर त्यामध्ये शेवटचं आहे आरोग्य अधिकारी एक पद, म्हणजेच ही टोटल महानगरपालिकामध्ये जेवढे कर्मचारी लागणार आहे त्यानुसार ही भरती आलेली आहे. चला तर मग पुढचं पीडीएफ बघू आपण. हे बघा, आरोग्य सहाय्यक नर्स, नर्स साठी सुद्धा तिथं जागा आहे. जल निसारण स्वच्छता आणि स्वच्छता निरीक्षक श्रेणी आणि जलदायी प्रयोगशाळा सहाय्यक म्हणजे लॅब टेक्निशियन साठी सुद्धा जागा आहेत आणि त्या पण परमनंट जागा आहे. कनिष्ठ सहाय्यक, व्हॅक्सिनेटर हे सर्व तुम्ही वाचू शकता. हवालदार नाईक, शिपाई, फायरमन, मुकद्दर मुकदम, सफाई कामगार, व्हॅलगन, चौकीदार. बघा, आणि तुम्ही हे बघू शकता की ह्या परमनंट भरती असल्या कारणाने हे बघा इकडं पदसंख्या आहे, त्यानुसारच पूर्ण पीडीएफ मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, परिशिष्ट दोन आता आलेला आहे. या परिशिष्ट दोन मध्ये काय काय भरती आहे.
तर बघूया अतिरिक्त आयुक्ता आणि सहाय्यक आयुक्ता. मी तुम्हाला पहिलेच म्हटलं की आयुक्तापासून तर माळीपर्यंत टोटल जागा आहे. त्यामुळं मी हा पूर्ण पीडीएफ बघा डिस्क्रिप्शन लिंक मध्ये दिलेला आहे, तर तुम्ही ओपन करून ती माहिती पूर्ण घ्या. हे बघा, वेतन श्रेणी सुद्धा दिलेली आहे. तुम्ही बघू शकता, आयुक्ता, उपसहाय्यक आयुक्ता, महिला बाल कल्याण विकास अधिकारी तेरा हजार दोन याप्रमाणे त्यांना पेमेंट पण देण्यात येणार आहे. त्यानुसार सॅलरीनुसारच पूर्ण भरती आलेली आहे बघा, आणि त्याचे क्रमांक सुद्धा देण्यात आलेले आहे. तर खूप महत्वाची माहिती आहे मित्रांनो. अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा पीडीएफ आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे, पण सर्वांनी आवर्जून अर्ज करा. हे बघा, परिशिष्ट तीन मध्ये देखील उप मुख्य अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, समाज कल्याण माहिती जनसंपर्क अधिकारी, तसंच कनिष्ठ अभियंता आणि अग्निशामन पद सुद्धा भरले जाणार आहे. त्याच्यामध्ये श्रेणी अ आणि श्रेणी ब. त्याचप्रमाणे कनिष्ठ रचना सहाय्यक आरोग्य अधिकारी, लिपिक, टंकलेखन, वाहन चालक, पंप ऑपरेटर, तारतंत्री आणि तसंच मॅनेजर, भंडारपाल, मराठी इंग्रजी टंकलेखन, तसंच कंपाऊंडर, व्हॅक्सिनेटर, सर्वे, सर्व काही पदे आहेत. बघू शकता तुम्ही. हे बघा, मी तुम्हाला थोडस झूम करून दाखवते आणि खूप महत्वाची पदे आहेत, हो की नाही? तर सर्वांनी आवर्जून अर्ज करा. बघा, मी म्हंटल ना, आयुक्तापासून तर माळीपर्यंत पदे भरली जाणार आहे. माळी, क्लीनर, ड्रेसर आणि वॉर्ड बॉय. बघू शकता तुम्ही, वाहन चालक, आरोग्य अधिकारी आणि सर्वांची पेमेंट पण दिलेली आहे या बाजूने. हे बघा, वेतन श्रेणी आणि करावयाची पदे, म्हणजे इथं टोटल पदे आहेत. हे बघा, एक तीन पाच एक एक यानुसार. तर बघा मित्रांनो, हा पीडीएफ पूर्ण व्यवस्थित वाचा आणि सर्वांनाच आवर्जून ही माहिती द्या. आता बघूया आपण परिशिष्ट तीन मध्ये अ चे पदे आहेत, तर त्यामध्ये काय काय माहिती आहे. त्यानुसार खूप महत्वाचे पदे आहे बघा, महिला बाल विकास अधिकारी, सांख्यिकी अधिकारी, पशु आणि कार्यकारी अभियंता, पर्यावरण संवर्धन अधिकारी, शिक्षण अधिकारी, प्रशिक्षण अधिकारी मंडळ, त्यानुसार उपव्यवस्थापक, अग्निशमन अधिकारी आणि सहाय्यक अग्निशमन अधिकारी हे पदे पण खूप महत्वाचे आहे. तुम्ही बघू शकता बाजूला पेमेंट पण दिलेला आहे, तसंच पद संख्या पण दिलेली आहे. याच्यामध्ये पण टोटल बारा पदे आहेत आणि हे सर्व जे अ गट मध्ये आहेत ते पदनुसार सगळी संख्या एक एक आहे. फक्त A N M, G N M आणि पी एच एन यांची एक एक संख्या आहे. ए एन एम च्या पाच संख्या आहेत. आणि तसंच बघू शकता तुम्ही, पुढचं माहिती आपण घेऊया. परिशिष्ट चार मध्ये पण जालना शहर महानगरपालिकाचे नवनिर्मिती मंजूर पदाची तपशील काय काय आहे. आयुक्ता एक ब त्यांची पण वेतन श्रेणी आणि आरोग्य कार्यक्रम राष्ट्रीय कार्यक्रम अधिकारी यांची ही सर्व माहिती यामध्ये आहे. तुम्ही बघू शकता, मी थोडं झूम करते. बघा, लेखपाल, खरेदी पर्यवेक्षक सर्व काही माहिती आहे आणि त्याचप्रमाणे त्यांची वेतन श्रेणी आणि पदसंख्या बघा, खूप महत्वाचं आहे मित्रांनो. आता आपण पुढील माहिती बघू. यामध्ये पण जवळपास कनिष्ठ अभियंता, यांत्रिकी, स्थापत्य आणि विद्युत बांधकाम अधिकारी आणि बघा public health nurse P H N बघितलं, पी एच एन साठी सुद्धा यामध्ये भरती आहे. औषध निर्माता सुद्धा आहे, ते पण परमानंट भरती होणार आहे आणि पी एच एन सुद्धा आहे. आणि सगळ्यांची पेमेंट पण मी तुम्हाला दाखवून देते, त्यानुसारच आहे. आणि पदे पण टोटल माहिती आहे यामध्ये. हे बघा, हा पूर्ण पूर्ण माहिती. चला तर मग बघूया काय आहेत पदे. सभागृह, नाट्यगृह, मिळकत व्यवस्थापक, लघु टंकलेखन स्वच्छता निरीक्षक, mechanical meter, electrical supervisor, fireman, electrician, कोंटवाडा लिपिक, गाळणी आणि लॅब टेक्निशियन. लॅब टेक्निशियनचे बघा दोन पदे आहेत. टेलिफोन ऑपरेटरचे सुद्धा दोन पदे आहेत. तसंच पंप ऑपरेटर, लिपिक टंकलेखन आणि लिपिक टंकलेखन, सीसीटीव्ही ऑपरेटर सुद्धा भरल्या जाणार आहे. मी तुम्हाला पहिलेच म्हटलं की आयुक्तापासून तर माळीपर्यंत टोटल पदे भरले जाणार आहे, त्यानुसारच ही भरती आहे. बघा, सीसीटीव्ही ऑपरेटरचं सुद्धा एक पद आहे, हे बघा. आणि आता आपण पुढे बघूया, त्यानुसार आहे की सगळ्यात जास्त लिपिक टंकलेखन, निवारण आवक जावक आणि न हरकती रोखपाल कार्यालयीन कामकाज यामध्ये सुद्धा सोळा पदे भरली जाणार आहे. खूप महत्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो, आपल्या मित्र मैत्रिणींना नक्कीच पाठवा आणि सर्वांना आवर्जून अर्ज करायला सांगा, कारण परमानंट भरती आहे, सरळ सेवेची भरती आहे. फायरमन, अग्निशामन, सुरक्षा गार्ड, चोपदार, मुकदमा, हेल्पर, क्लीनर, सुरक्षा रक्षक, सफाई कामगार मंजूर आणि सुरक्षा रक्षक अ ते ड चे पदे आहेत सर्व आणि त्यानुसारच पेमेंट पण आहे. आता गट ड मध्ये चारशे तेरा पदे आहे.
तुम्ही बघू शकता. आणि त्यानुसारच आता पुढचं परिशिष्ट पाच मध्ये काय आहे, तर परिशिष्ट पाच मध्ये हे बघा, अधीक्षक वरिष्ठ लिपिक टंकलेखन, लिपिक टंकलेखन, वाहन चालक, सुरक्षा चालक. हे बघा, महानगरपालिका आयुक्त कार्यालयामध्ये हे पदे भरले जाणार आहेत. त्यांची ही वेतन श्रेणी आहे आणि वेतन श्रेणी देखील बघा बारा आणि हे बघा एस आठ एस सिक्स वन, हो की नाही, महानगरपालिका कार्यालय त्यांचे पदे आहेत हे मित्रांनो. आणि तुम्ही नक्कीच आवर्जून हा व्हिडिओ सगळ्यांना दाखवा. चला तर मग पुढे बघूया. गट वेतन श्रेणी आणि पदे एकूण यामध्ये पण अतिरिक्त आयुक्त कार्यालयासाठी हे पदे आहेत. हे बघा, वरिष्ठ लिपिक, सोयी सहाय्यक, लिपिक टंकलेखन, वाहन चालक आणि सुरक्षा. पुन्हा बघूया, लिपिक टंकलेखन तेच आहे पण डबल पदे भरलेली आहे. यामध्ये उपायुक्तासाठी आहेत, त्यासाठी पण वाहन चालक, टंकलेखन आणि एक शिपाई पाहिजे आहे. उपायुक्त कार्यालय एक मध्ये हे पदे भरली जाणार आहे. हे बघा, आणि टोटल एक एक पदे आहेत, म्हणजेच पाच उपायुक्तासाठी पाच आहेत आणि आयुक्तासाठी पाच आहेत आणि महापालिका कार्यालयासाठी आठ आहेत. याप्रमाणे हे पदे आहेत. त्यानंतर बघूया पुन्हा उपायुक्त कार्यालय टू साठी पदे आहेत, तर ते ही पदे आपल्याला बघा इथं दिसत आहेत, पाच आहेत. आणि जावक कार्यालयासाठी सहा पदे आहेत. तर तुम्ही बघू शकता पूर्ण माहिती यामध्ये आहे. मध्यवर्ती आवक जावक ऑफिस असतं त्यासाठी सुद्धा सहा पदे आहेत आणि भरलेले सर्व पदे हे सरळ सेवेने भरली जाणार आहे. मित्रांनो, आता आपण पुढे बघूया. थोडस मी झूम करते म्हणजे काय होईल तुम्ही बघू शकाल. हे बघा, पदनाम, वेतन श्रेणी आणि शासन निर्णय मंजूर पदसंख्या आणि एकूण पदसंख्या. आता हे आस्थापना व सामान्य प्रशासन विभाग वर्ग एक व दोन, वर्ग तीन करता यामध्ये आहे एकूण पदसंख्या टोटल पाच. बघू शकता तुम्ही, वर्ग एक व दोन मध्ये आहे ही ही पदभरती. आणि आस्थापना सामान्य प्रशासन विभाग वर्ग चार करता पाच पदे आहेत. अभिलेखा कक्षामध्ये पाच पदे आहेत. निवडणूक जनगणना सांख्यिकी यामध्ये पाच पदे आहेत. माहिती जनसंपर्क विभाग मध्ये देखील तीन पदे भरली जाणार आहेत. तर पदे याप्रमाणे आहे: माहिती जनसंपर्क अधिकारी, माहिती वरिष्ठ लिपिक आणि लिपिक टंकलेखन. बघू शकता तुम्ही, एकूण अकरा सुरक्षा रक्षक विभाग भरले जाणार आहेत. यामध्ये देखील बावीस पदे आहे.
हे बघा. आणि पुन्हा दारिद्र्य निर्मूलन महिला व बालकल्याण दिव्यांग कक्ष यामध्ये देखील समाज विकास अधिकारी आणि वरिष्ठ लिपिक अधिकारी यामध्ये देखील एक एक पद दिले गेलेलं आहे. याप्रमाणे मित्रांनो, खूपच छान माहिती आहे आणि खूपच छान पदे पण भरली जाणार आहे. सर्वांना आवर्जून सांगते की अर्ज करा, कारण कधी कोणाचं नशीब खुलल कोणी सांगू शकत नाही, कारण हे गव्हर्नमेंट पदे आहेत. पुन्हा एकदा सांगते, आयुक्तापासून उप आयुक्तापासून शिपाई आणि ग्रंथपाल, माळी या सर्व पदे एकत्रित भरल्या जाणार आहे. आवर्जून अर्ज करा. चला तर पुढे बघूया. पूर्ण पीडीएफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन लिंक मध्ये ती लिंक दिलेली आहे, तुम्ही बघू शकता आणि काही प्रॉब्लेम आल्यास तुम्ही मेसेज टाकू शकता. त्यामुळं ही माहिती मी तुम्हाला पूर्ण दिलेली आहे. हे बघा, आता पुढील बघूया आपण पदनाम, मध्य शासन निर्णयाची मंजुरी आणि पदसंख्या. हे तुमच्यासाठी खूप महत्वाचं आहे, त्यामुळे मी तुम्हाला झूम करून दाखवत आहे. हे बघा, रोखपाल, लिपिक टंकलेखन शिपाई आणि वरिष्ठ लिपिक टंकलेखन शिपाई आणि हे त्यांचं झालं. जमा खर्च विभाग मध्ये ही भरती आहे, तर तिथं पण तुम्हाला दोन पदे मिळणार आहे. पदसंख्या हे बघा इथं आहे, तर ही सहा पदे आहेत याच्यामध्ये जमा खर्च विभाग मध्ये. तर मी तुम्हाला राऊंड करून दाखवते. हे बघा, सहा पदे आहे. घनकचरा विभाग, आता घनकचरा विभाग मध्ये देखील भरती आहे. टोटल मुख्य स्वच्छता अधिकारी, उप मुख्य स्वच्छता अधिकारी, कनिष्ठ अभियंता, स्वच्छता निरीक्षक, लिपिक टंकलेखन, मुकरदम आणि सफाई कामगार यांची पण वेतन श्रेणी इथं दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि त्यानुसारच आता यांची पदसंख्या किती आहे, तर घनकचरा विभागामध्ये टोटल पदे आहे बघा, घनकचरा विभाग चारशे अठ्ठेचाळीस पदे आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता चारशे अठ्ठेचाळीस पदे ते पण घनकचरा विभागामध्ये भरली जात आहेत. हे बघा, इथं घनकचरा विभाग आहे आणि अठ्ठेचाळीस चारशे अठ्ठेचाळीस पदे आहेत. यानुसार सर्व टोटल पदे त्यांनी एकत्रित करून दिलेले आहे. पुढील भरती बघूया कशाची आहे, तर माळी निसारण एस टी पी विभाग. पूर्ण महानगरपालिकेत जिथं जिथं विभाग आहेत तिथं तिथं जागा निघालेल्या आहे. यासाठी सुद्धा अकरा पदे आहेत मित्रांनो. वैद्यकीय विभाग यामध्ये बघा, वैद्यकीय अधिकारी आणि वैद्यकीय अधिकारी असे दोन पदे भरली जाणार आहे. तर बघू शकता तुम्ही. त्यानुसारच आपण पुढील माहिती घेऊया. वेतन श्रेणी आणि पदनाम, राष्ट्रीय राज्य आरोग्य कार्यक्रम आहे हे, आणि यामध्ये देखील पदनिर्मिती आहे. एकूण संख्या एक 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 याप्रमाणे सतरा टोटल पदे भरली जाणार आहे. आता आपण इथं बघूया सार्वजनिक बांधकाम विभाग, हो की नाही? महानगरपालिकात वेगवेगळ्या ठिकाणी विभाग असतात, त्यानुसार हे पदे आहेत. हे बघा, शहर अभियंता, उपअभियंता आणि लिपिक टंकलेखन. त्यानुसारच यामध्ये पण देखील बघा दहा पदे भरली जाणार आहेत. हे बघा, सार्वजनिक बांधकाम मध्ये एकोणावीस पदे आहेत. एक चार आठ चार दोन एकोणावीस असं याप्रमाणे. आणि हे बघा इथं सतरा. त्याचनुसार पुढील बघूया वाहन विभाग. वाहन विभागामध्ये देखील कनिष्ठ अभियंता, mechanical motor, diesel, auto electrician, लिपिक टंकलेखन आणि हेल्पर क्लीनर यामध्ये देखील सात जागा आहे. बघा, सात नाही तर नऊ जागा आहेत यामध्ये. ओके, तर मग आता पुढे बघूया विद्युत विभाग. विद्युत विभाग मध्ये बघा कनिष्ठ अभियंता आणि वरिष्ठ लिपिक आहे. यामध्ये देखील एक दोन आणि एक तीन तीन पदे झालेली आहे. चला तर मग पुढे बघूया आपण काय आहे पूर्ण माहिती. हे बघा, हे आहे पाणी पुरवठा विभाग. यामध्ये देखील अभियंता, सहाय्यक अभियंता, कनिष्ठ अभियंता, सुपरवायझर, लिपिक टंकलेखन आणि लॅब टेक्निशियन आणि पंप ऑपरेटर आणि इलेक्ट्रिशियन फिटर यानुसार ही भरती आहे. यामध्ये किती पद भरले जाणार आहे तर हे बघा, यामध्ये टोटल त्र्याहत्तर पदे भरले जाणार आहे. आहे ना, सर्वांना सर्वांसाठीच खूप महत्वाची माहिती आहे बघा मित्रांनो. नगर रचना विभाग, आता यामध्ये देखील पदे भरली जाणार आहे. सहाय्यक नगर रचना, कार रचना सहाय्यक, कारखेड, लिपिक टंकलेखन आणि शिपाई. नगर रचना विभाग यामध्ये देखील बघा तेरा पदे तुम्हाला भेटणार आहे. खूप महत्वाचा व्हिडिओ आहे. सर्वच ठिकाणी दहा दहा पाच पाच असे पदे दिलेली आहे प्रत्येक विभागामध्ये. अतिक्रमण आणि आणि अनधिकृत प्रतिबंध निर्मूलन विभाग याच्यामध्ये देखील चार पदे आहेत, तुम्ही बघू शकता. चला तर आपण पुढे घेऊया. असं टोटल प्रमाणे ई गव्हर्नन्स माहिती विभाग आणि पर्यावरण विभाग बघू शकता. अग्निशमन विभाग मध्ये देखील भरती आहे. अग्निशमन मध्ये पण पदे दिलेले आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, टोटल बावन्न पदे दिलेली आहे अग्निशमन विभागामध्ये. आणि काय काय जागा आहेत तर मुख्य अग्निशमन अधिकारी, अधिकारी, स्टेशन ऑफिसर, लिडिंग फायरमन, वाहन चालक ऑपरेटर आणि फायरमन अग्निशामक असे बघा तुम्ही अग्निशामक विभाग यामध्ये देखील तेहतीस पदे दिली गेलेली आहे. नाही, अग्निशमन विभागामध्ये बावन्न पदे दिली दिल्या गेलेली आहे. आणि त्यानुसारच बघा पुढील माहिती, आम्ही पण माणूस आहे, थोडस चुकतं बर का बोलताना, पण तुम्ही समजून घ्या आणि चुकल्याबद्दल सॉरी. आणि पुढचं बघूया आपण आता आपत्ती व्यवस्थापन तथा समन्वय कक्ष. तर यामध्ये पण आपत्ती व्यवस्थापन अधीक्षक, लिपिक, टंकलेखन आणि सुरक्षा लक्षक हे बघा यामध्ये आहे टोटल पाच पदे. हो की नाही? तर खूपच आवर्जून माहिती बघा, खूप छान माहिती आहे. तसंच पशु संवर्धन विभाग यामध्ये देखील तीन पदे भरली जाणार आहे. असं प्रत्येक विभागात पाच पाच दहा दहा पदे दिली गेलेली आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तर हा व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. त्याचबरोबर आम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण हे व्हिडिओ बनवण्यामाग खूप मेहनत लागते मित्रांनो. आणि आवर्जून सांगते तुम्हाला, माझी ही नवीन आहे मी युट्यूबवर, तरी पण मनापासून मला जशी माहिती तुम्हाला देण्यात येत आहे मी तशी देण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही नक्कीच बघू शकता. परिवहन परिवहन विभाग यामध्ये देखील जागा आहेत आणि काय काय जागा आहेत तर परिवहन व्यवस्थापक, आगार व्यवस्थापक आणि टंक टंक लेखक यामध्ये पण वेतन श्रेणी खूप छान आहे. आणि बघा व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता आणि पूर्ण माहिती पण. आणि टोटल पदे आहे परिवहन विभागामध्ये एकतीस पदे आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता. असं याप्रमाणे पूर्ण पदे भरली जाणार आहे. आणि टोटल याच्यामध्ये पदे दिलेले आहे. टोटल माहिती पूर्ण विभागामधील बघा नऊशे त्र्याण्णव पदे आहेत. तर हे महाराष्ट्र शासनाची पदे आहेत, त्यामुळे आवर्जून तुम्हाला सांगते की सर्वांना ही माहिती पाठवा. पुन्हा एकदा सांगते, आयुक्तापासून उपायुक्तापासून माळीपर्यंत सर्व पदे भरली जाणार आहे. आणि मित्रांनो यानुसारच बघू आपण आता पुढील माहिती काय आहे. तर हे बघा ही माहिती आता इथं संपलेली आहे. तर टोटल पदे तुम्हाला कळाली आहे नऊशे त्र्याण्णव पदे आहेत. तर आवर्जून ही माहिती तुम्हाला कळाली असेल मला अशी अपेक्षा आहे. आणि त्याचनुसार पुढील माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन लिंक मध्ये दिलीच आहे. आणि आवर्जून तुम्ही अर्ज करा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.